लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपल्यासोबत वलगाव येथील एक लहानू भक्त आहे आणि त्यांना आलेले अनुभव ते आपल्या लहानुजी स्वानुभवला सांगणार आहे.
जय जय
दादा जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहानुजी.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
माझं नाव शिवदास रावजी वानखेडे, मुक्काम आमला, हां, पोस्ट वलगाव, तालुका जिल्हा अमरावती.
मूळ गाव आमल्याचे आहे तुम्ही? अच्छा. तर तुम्हाला श्री संत लहानुजी बाबाच्या दर्शनाचा व्यासंग कसा लागला हे सांगा.
व्यासंग म्हटलं म्हणजे माझी आई आणि वडील मला लहानुजी महाराजाच्या दर्शनाला म्हणजे लहान असताना एकदम तान्हा असताना घेऊन आले होते.
हं. हो. बरं.
लहानुजी महाराजांनी मला काडीनं असं लोटलं दोनदा, तेव्हापासून माझे सहा भाऊ वारले, पण माझ्यावर येणारे कोणतेही संकट बिलकुल टळले.
अच्छा. हो. हो का? हां, टळले.
एकदा गोळीबारातून वाचलो, एकदा ट्रकनं ठोस मारली त्यावेळेस वाचलो.
गोळीबारात कुठे झाला होता गोळीबार?
नागपूरला
तिथे कशाला गेले होते?
ते लाँग मोर्चा होता तो कव्वाळ्याचा, ते नामंतराविषयी, त्यावेळेस मी लहान होतो, चौथ्या वर्गामध्ये होतो.
अच्छा, हा हां, बरं बरं.
तर एक माझ्या बाजूचा व्यक्ती वारला होता आणि मी वाचलो.
हो काय? तुम्ही वाचले.
त्यानंतर असा एक अनुभव आहे, मी ड्युटी करत असताना रात्रीचे एक ते दीडच्या दरम्यान
हो. हं.
नाल्याच्या पुरामधून गाडी घेऊन निघालो. माझी गाडी फुल डुबली पाण्यात.
हां. पाण्यात. बरं.
त्याच्यानंतर माझी गाडी मी पादळ काढली वरतं थोडी माथ्यावर.
हां हां. हो.
त्यानंतर मी लहानुजी महाराजांना म्हणजे नव लहानुजी महाराज नम, लहानुजी महाराज नम असं तीनदा म्हणजे आठ दहा वेळा म्हटलं आणि माझ्या गाडीला किक मारली.
हो. हो. हो काय?
त्या रात्रीमध्ये माझी गाडी चालू झाली, कारण आजूबाजूला कोणीच नव्हते.
हं, हं. हं. असं काय?
हा माझा लहानुजी महाराजचा अनुभव आहे.
ड्युटी कुठे करत होता तुम्ही?
मी बिअर बारला ड्युटी करतो, अजूनही करतो, पण आता बंद केली आहे.
हो काय? बरं. त्यावेळेसची घटना आहे काय?
त्यावेळेस मी हो त्यावेळेस खुशी बिअर बार होतो अमरावती नवसाडीच्या बाजूला खुशी बिअर बार आहे, त्या त्या ठिकाणी मी ड्युटी करतो.
हो काय? असं असं. हो काय? तर हा प्रसंग प्रत्यक्ष घडलेला आहे तुमच्यासोबत?
घडलेलं म्हटलं म्हणजे घडलेलंच आहे.
हो.
आणि तिथं मी बाबांचं नाव घेतलेलं आहे. त्या रस्त्यामध्ये तेलाईचा नाला म्हणून आहे, वलगावला आले तर कोणी सांगतो तेलाच्या नाला, तर तिथं बाबाचं नाव घेतलं मी माझ्या मनामध्ये, लहानुजी बाबा आहे नमः, लहानुजी बाबा आहे नमः, असं आठ दहा वेळा मारलं म्हटलं आणि टू व्हीलरला किक मारल्यावर माझी गाडी चालू होती एकाच किकमध्ये.
हो. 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 असं असं. हो का?
नाही तर गा गाडीमध्ये पाणी गेल्यानंतर कोणालाही विचारा तुम्ही, कारागिरापाशी नेल्याशी चांगलीच नाही होत.
हो, गाडी बंद पड हो, गाडी बंद पडते. हो, सुरूच नाही. बरोबर.
असा मला लहानुजी महाराज आशीर्वाद आहे आणि माझं जीवनही खुश खुश आहे, मुलं बाळा सुखी आहे, सर्व व्यवस्थित आहे.
हो. अच्छा, राहणं मग आता कुठे आहे गाव?
आमल्यालाच राहतो.
आमल्यालाच आहे. अच्छा.
एक मुलगी इंजिनियर झालेली आहे आणि दुसरा मुलगा इंजिनिअरिंग करत आहे, आता माझ्यासोबत आलेला आहे.
बरं. हो हो.
मिसेस अंगणवाडीवर आहे आणि मी बेर बारवर ड्युटी करतो.
अच्छा. असं, बरं बरं. लहानुजी बाबाची भक्ती मात्र सुरू आहे.
लहानुजी महाराजी भक्ती म्हटलं म्हणजे प्रत्येक पौर्णिमेला येतो. आता ते त्यांचं नाव काय ते मला ओळखतात, हा वसंतरावजी मला ओळखतात, चांगलेच ओळखतात.
वसंतराव वसंतराव. हो. असं.
आल्याबरोबर त्यांचं दर्शन घेतो म्हटलं चालतं. मी त्यांना जय लहानुजी करतो.
अच्छा. तर दादा, तुम्ही थोडक्यात का होईना तुम्हाला व्यासंग कसा लागला आणि तुमच्यासोबत घडलेला प्रसंग तुम्ही सांगितला, याकरता मी तुमचे आभार मानतो. जय गुरु.
धन्यवाद सर. जय गुरु, जय लहानुजी,
जय लहानुजी बाबा. श्री समर्थ लहानुजी महाराज की जय.
जय.